नागपूरचे सामाजिक कार्यकर्ते प्रमोद धनविजय, ज्येष्ठ विद्युत अभियंता आणि डॉक्टर धनविजय मॅडम त्यांच्या मिसेस, हे नुकतेच सिडनी ऑस्ट्रेलिया येथे अभ्यास दौऱ्यावर आहेत.
शांभवी, शांभवी, कितनी क्लियर दिखती नहीं, ये झाड़ भी नहीं दिखती, वहाँ से क्लियर दिखता आई.
नहीं दिख रहा है, दिख रहा है।
टेन मम्मा यार, टेन मैंने पहली बार नाइन काउंट KIA.
It is coming to you.
अरे, वीडियो, पूरा वीडियो आ गया, पूरा वीडियो आ गया. इधर से जाएंगे, देख इधर आ, इधर.
गोरी गोरी नहीं नहीं.
अरे नहीं नहीं, दूर.
नहीं, कुछ नहीं करता मैं हूँ तो बैठा है सिर्फ.
अरे नहीं करो डालो.
सिडनी हे अत्यंत निसर्गरम्य स्थळ आहे. त्या विविध स्थळांना धनविजय साहेब भेट देत आहेत. तिथून त्यांनी हे काही व्हिडिओ पाठवलेले आहेत. प्रमोद धनविजय हे विद्युत अभियंता असून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. त्यांच्या पत्नी डॉक्टर धनविजयसुद्धा नागपूर येथे सामाजिक कार्यात सक्रिय असतात.
टेन मम्मा यार, टेन मैंने पहली बार नाइन काउंट KIA.
Sydney येथील सामाजिक आणि सांस्कृतिक दौरा करत असताना निसर्गरम्य काही स्थळं त्यांनी बघितले आणि तेथून त्यांनी हे व्हिडिओ पाठवले आहे.
अरे, वीडियो, पूरा वीडियो आ गया, पूरा वीडियो आ गया. इधर से जाएंगे, देख इधर आ, इधर.
गोरी गोरी नहीं नहीं.
धनविजय साहेबांचे
अरे नहीं नहीं, दूर.
नहीं, कुछ नहीं
आणि
अरे नहीं
करता मैं हूँ
धनविजय
करो डालो.
तो बैठा है सिर्फ.
मॅडमचे आम्ही अभिनंदन करतो.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. ह्या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत तीनशेपेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा. आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.